नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण पूर्वेतील जरीमरी नगर येथे वहिवाटीचा रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामाचे भूमिपूजन वेळी सेंट जुडेस शाळा प्रशासनाने महिला व बालकांना समोर करून अडथळा निर्माण करायचा प्रयत्न केला. सेंट जुडेस शाळा प्रशासन व रहिवाशांमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून आरक्षित भूखंडावरून वाद सुरू आहे. दरम्यान आमदार गणपत गायकवाड यांनी शासनाच्या विशेष निधीतून 40 वर्षांपासून वहिवाटीचा रस्ता काँक्रिटीकरण करण्याचं काम आधी हाती घेतलं असता गुरुवारीच रस्त्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न होत असताना शाळा प्रशासनाने महिला, पालक तर काही विद्यार्थ्यांना पुढं करून भूमिपूजनाचा सोहळा अडवण्याचा प्रयत्न केला. परंतु स्थानिक रहिवासी महिलांनी व नागरिकांनी मध्यस्थी करून शाळेतील महिलांना बाजूस सरकवले व या संपूर्ण वादानंतर सदर रस्त्याचं भूमिपूजन संपन्न झालं. Bureau report, Indian TV news.
जो त्रास होता तो त्रास मला वाटतं आता पुढच्या एक महिन्याच्या नंतर तो संपेल, पण तरीसुद्धा त्याच्या आधी पुढे काही जागेच्या अडचणी आहेत आणि त्याच्यामुळे थोडंसं काम मागे पुढे आहे तिथे. पण तरीसुद्धा जी कामं होतात ती चांगल्या क्वालिटी झाली पाहिजे. आणि म्हणून मी सातत्याने म्हणजे डांबरी रोड आपण बघत असाल, मे मध्ये बनवतात आणि जूनमध्ये पहिला पाऊस झाला का पहिल्या पावसामध्येच त्या रस्त्यामध्ये खड्डे पडतात. मी 2009 मध्ये आमदार झाल्याच्या नंतर 2010 मध्ये बऱ्याच ठिकाणी अशा रोडची कामं केली आणि ती बघितली का रोडची कामं पावसाळ्यामध्ये करतोय पण 1-2 महिन्यानंतरच पुन्हा खराब होतात. त्याच्यानंतर 2011 मध्ये मी पहिला रोड सेंट मेरी हायस्कूलच्या इथे समोर बनवला आणि तो रोड बनवल्याच्या नंतर 2011चा रोड अजूनपर्यंत आहे तिथे, म्हणजे अजून खड्डे नाही पडले. तर तिथल्या क्वालिटी आपण बघितल्याच्या नंतर आपण नंतर कल्याणपूर्वमध्ये अनेक ठिकाणी कॉन्क्रीटचे रोड बनवण्याला सुरुवात केली. मागच्या टायमाला मला वाटतं 2018-19चाच फंड इथे आपला मंजूर झाला होता, पण काही तांत्रिक अडचणीमुळे भारतीय जनता पक्षाची सत्ता गेली, जे सत्ताधारी आले त्यांनी तो फंड अडवून ठेवला आणि त्याच्यामुळे अनेक रस्ते होते, म्हणजे विठ्ठलवाडी स्टेशनच्या बाद पुढनं, काटेमानवली नाक्याच्या पुढनं, कल्याण स्टेशनच्या पुढचा रोड, अशा बऱ्याच ठिकाणी आपण फंड आणले होते आणि ते मोठमोठे फंड थांबले आणि कामं होऊ शकली नाही. पण त्यानंतर पुन्हा भारतीय जनता पक्षाची सत्ता आली आणि प्रत्येक ठिकाणी कामं सुरू झालेली आहेत. आज या ठिकाणी सुद्धा सर्वसामान्य लोकांच्या अडचणी एकच असतात, रस्ता, गटर आणि पाणी या तीन महत्वाच्या समस्या असतात. एक पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे, येणाऱ्या 2 ते 3 महिन्यामध्ये पाण्याच्या टाकीचं काम पूर्ण झाल्याच्या नंतर ते सुद्धा पाणी आपल्याला सुरळीत भेटेल एकदम. म्हणजे जे आपल्याला आज 2 दिवसांनी 3 दिवसांनी पाणी येतं, पण माणसाला रोज पाण्याची गरज असते आणि ती गरज भास म्हणजे जे अडचणी असतात ते ज्यांना त्रास होतो त्यांनाच माहिती असतं.
किती ड्रम भरून ठेवावे लागतात, किती टाक्या भरून ठेवाव्या लागतात, आपल्या घरामध्ये टाकी नसेल तर बादल्या हंडे भरून ठेवावे लागतात. या सर्व अडचणी आपल्याला, ज्यांना अडचणी येतात त्यांना माहिती असतं.
आणि सदैव तत्पर राहणारे कल्याण विधानसभेचे आमदार लोकप्रिय गणपत गायकवाड यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी इथे सभागृह आणि एक खेळाडूंसाठी एक नवीन व्यासपीठ तयार करून देण्याचे बोलले होते आणि त्या त्यांनी त्याचे भूमिपूजन केले आणि त्यासाठी कल्याण पूर्वेतून सर्व खेळाडूंकडून त्यांना मनापासून मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्याला भरघोस असा निधी उपलब्ध करून या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्याचं काम भूमिपूजन झालेलं आहे. समोरील जो रस्ता आहे त्या ठिकाणी काही अडचणी आहेत, त्या दूर झाल्यानंतर त्याही रस्त्याचं काम होणार आहे अशी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. या ठिकाणी जे सभागृह आपण पाड्यावर आमदार साहेबांच्या माध्यमातून बांधत आहोत त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. त्या खेळाडूंना काही आपल्या या ठिकाणी आभार व्यक्त करायचे आहेत, त्यांनी या ठिकाणी यावं.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.